प्रश्न पहिला, A Brief History of Time हे पुस्तक कोणाचे आहे? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, स्टीफन हॉकिंग. हे पुस्तक जगप्रसिद्ध कृष्णविवर अभ्यासक व शास्त्रज्ञ स्टीफन विल्यम हॉकिंग यांचे आहे. नुकताच हॉकिंग यांचा वयाच्या 76व्या वर्षी 14 मार्च 2018ला मृत्यू झालेला आहे. प्रश्न क्रमांक 2, Film and Television Institute of India FTII कोठे आहे? Film and Television Institute of India FTII ही अभिनय व संलग्न क्षेत्रामध्ये प्रशिक्षण देणारी संस्था पुणे येथे आहे. प्रश्न क्रमांक 3, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या मुख्य अर्थतज्ञपदी खालीलपैकी कोणाची नियुक्ती झालेली आहे? याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, गीता गोपीनाथ. गीता गोपीनाथ यांची आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या मुख्य अर्थतज्ञपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. जागतिक नाणेनिधीच्या मुख्य अर्थतज्ञ म्हणून नियुक्त होणाऱ्या त्या पहिल्या महिला आहेत. तर रघुराम राजन यांच्यानंतर आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या अर्थतज्ञ म्हणून नियुक्त होणाऱ्या त्या दुसऱ्या भारतीय वंशाच्या व्यक्ती ठरलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक 4, the man Booker 2018 हा पुरस्कार खालीलपैकी कोणास प्राप्त झालेला आहे? 2018चा the man Booker पुरस्कार उत्तर आयर्लंडच्या लेखिका ॲना बर्न्स यांना प्राप्त झाला आहे. प्रश्न क्रमांक 5, 2018चा शांततेचा पुरस्कार नदिया मुराद व डेनिस मुकवेगे यांना देण्यात आलेला आहे. यापैकी नदिया मुराद ह्या कोणत्या देशाच्या नागरिक आहेत? 2018 सालचे शांततेचे नोबेल प्राप्त नदिया मुराद ह्या इराक या देशाच्या नागरिक आहेत. त्यांनी इस्लामिक स्टेट या दहशतवादी संघटनेच्या लैंगिक अत्याचाराविरुद्ध आवाज उठवला. त्यांनी 2016मध्ये नदिया इनिशिएटिव्ह या कार्यक्रमाची सुरुवात केली व याच्या माध्यमातून त्या लैंगिक अत्याचार व नरसंहारात बळी पडलेल्या व्यक्तींना सहाय्य करतात. प्रश्न क्रमांक 6, भारताच्या विकास साठे यांना 90व्या ऑस्कर अकॅडमीच्या अवॉर्डमध्ये टेक्निकल पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. त्यांना टेक्निकल क्षेत्रातील कोणत्या कार्याबद्दल हा पुरस्कार मिळाला आहे? विकास साठे यांनी शॉर्ट ओव्हर कॅमेरा K1 सिस्टमची निर्मिती केलेली आहे, ज्यामुळे कोणत्याही हवाई वाहनातून स्थिर चित्रीकरण करणे शक्य झाले आहे. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, शॉर्ट ओव्हर कॅमेरा K1 सिस्टमची निर्मिती. प्रश्न क्रमांक 7, सध्याचे रिझर्व्ह बँकेचे 25वे गव्हर्नर म्हणून खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे?
रिझर्व्ह बँकेचे 25वे गव्हर्नर म्हणून शक्तिकांत दास यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 8, 54वा ज्ञानपीठ पुरस्कार 2018 कोणास प्राप्त झाला आहे? 54वा ज्ञानपीठ पुरस्कार प्रसिद्ध इंग्रजी साहित्यिक अमितव घोष यांना प्राप्त झालेला आहे. प्रश्न क्रमांक 9, 90वे ऑस्कर पुरस्कार 2018मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणत्या चित्रपटास प्राप्त झाला आहे? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, the shape of water या चित्रपटास 90वा ऑस्कर पुरस्कार प्राप्त झालेला आहे. प्रश्न 10, दिनांक 9 मार्च 2018 रोजी कर्नाटक राज्याने स्वतंत्र ध्वजाचे अनावरण केले आहे. या ध्वजाचे नाव काय आहे? याच्याबरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, नाद. प्रश्न क्रमांक 11, नागरिकांकडून निवडणूक आचारसंहिता उल्लंघनाबाबतच्या घटनांची माहिती मिळवण्यासाठी निवडणूक आयोगाने कोणते ॲप सुरू केले आहे? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सीव्हिजिल. प्रश्न क्रमांक 12, कोणता दिवस जागतिक रेडिओ दिवस म्हणून साजरा केला जातो? याच्याबरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 13 फेब्रुवारी हा जागतिक रेडिओ दिवस म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 13, राज्य शासनाने गडचिरोली आणि चंद्रपूरच्या आदिवासी मुलांना 2024 सालच्या ऑलिम्पिकला सज्ज करण्यासाठी कोणती मोहीम सुरू केली आहे? याच्याबरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मिशन शक्ती. प्रश्न क्रमांक 14, भारताने राष्ट्रकुल स्पर्धेच्या इतिहासात कोणत्या स्पर्धेत सर्वाधिक पदकांची कमाई केली आहे? 2010मध्ये झालेल्या दिल्ली येथील राष्ट्रकुल स्पर्धेत भारताने अद्यापपर्यंत सर्वाधिक पदके प्राप्त केली आहेत. भारताने या स्पर्धेत एकूण 101 पदकांची कमाई केली होती. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न 15, नुकताच एका माणसाशी संवाद साधू शकणाऱ्या मादी गोरिल्लाचा मृत्यू झाला आहे. त्या गोरिल्लाचे नाव काय होते? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, कोको. कोको ही मादी गोरिला पृथ्वीवरील माणसाशी संवाद साधणारी पहिली गोरिला आहे. तिचा मृत्यू 19 जून 2018ला झाला. कोकोला इंग्रजीतील तब्बल 2000 शब्द कळायचे व वेगवेगळ्या 1000 संकेताद्वारे ती ते व्यक्त करू शकत असे. प्रश्न क्रमांक 16, 2018 साली दिल्ली येथे साजऱ्या करण्यात आलेल्या जागतिक पर्यावरण दिनाची संकल्पना काय आहे? याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, प्लास्टिक प्रदूषण. प्रश्न क्रमांक 17, गंगेत आढळणारा डॉल्फिन हा देशाचा राष्ट्रीय जलचर प्राणी आहे. तो कोणत्या नावाने ओळखला जातो?
याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 सुसू, जो गंगा नदी प्रणालीत आढळून येतो. त्यानंतर भुलन हा सिंधू नदीमध्ये आढळतो. त्यानंतर बोटी हा अमेझॉन नदी प्रणालीत आढळतो आणि बैजी हा चीनच्या यांगत्से मांगत्से या नदीमध्ये आढळत होता, तो आता सध्या नामशेष झालेला आहे. प्रश्न क्रमांक 18, 6 फेब्रुवारी 2018 रोजी अमेरिकेच्या फ्लोरिडा अंतराळ केंद्रावरून जगातील कोणत्या सर्वाधिक शक्तिशाली अग्निबाणाचे प्रक्षेपण करण्यात आले? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 फाल्कन हेवी. प्रश्न क्रमांक 19, 2018 साली चंद्रपूर जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी देशातील सर्वोच्च तापमानाची नोंद झाली आहे? याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 ब्रह्मपुरी. आणि शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 20 तुमच्यासाठी. महाराष्ट्र शासनाने 2018 साली जाहीर केलेली शेतकरी कर्जमाफी योजना कोणत्या नावाने जाहीर केली आहे? याचा बरोबर उत्तराचा पर्याय तुम्हाला कमेंट करून सांगायचा आहे. याचे बरोबर उत्तर तुम्ही आमच्या Q Hunt या ॲप्लिकेशनवरती तपासून बघू शकता. हाच प्रश्नसंच आम्ही Q Huntवरती चालू घडामोडी प्रश्नसंच क्रमांक 6 या नावाने उपलब्ध करून देत आहोत.